नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत बोटनेक ब्लाऊजची बॅकनेक डिझाईन. तर मापे मी स्क्रीनवरती दिलेली आहेत. तर उंची घेतलेली आहे आपण 15 इंच, शोल्डर घेतलेला आहे 7.5 इंच, छाती घेतलेली आहे 9 इंच आणि त्याच्यामध्ये 2 इंच प्लस केलेत आणि कमर घेर घेतलेला आहे 11 इंच. तर अशा पद्धतीने मी सगळे मापे टाकून हे अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता या अस्तरवरती आपण कॅनव्हासचा यूज करून आपण बॅक नेकचा गळा कट करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी हा कॅनव्हासचा तुकडा घेतलेला आहे आणि 4 इंच रुंदी आणि उंची घेतलेली आहे मी 4 इंच, म्हणजे 4 इंच आणि त्यावरती बोटनेकचा शेप मी दिलेला आहे. आणि आता तेवढा भाग आपण 1 इंच सोडून आपण कट करून घेणार आहोत या अशा पद्धतीने. आणि तो भाग आपण व्यवस्थित पेन्सिलच्या साहाय्याने आपण छानपैकी ड्रॉ करून घेऊया. दोन्ही बाजूने त्याचे छाप उठतील अशा पद्धतीने मी तो ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि वरती जरा एक लाईन मारून घेतलेली आहे एका लाईनीत येण्यासाठी आणि बाकीचा जो आहे तो शेप मी कट करून घेतलेला आहे. वरचा पण शेप मी कट केलेला आहे. मध्ये एक सेंटर नॉच दिलेला आहे. आता अस्तर आपण पूर्ण उघडून सेंटरवरती आपण हा सेंटर नॉच ठेवून तिथे पिन लावून घेणार आहोत. दोन्ही साईडने आपण पिना लावून घेतलेल्या आहेत. पिना लावून झाल्यानंतर जिथून आपण बोटनेकचा शेप जो ड्रॉ केलेला आहे त्यावरूनच आपल्याला शिलाई द्यायची आहे. सर्व शिलाई देऊन झाल्यानंतर आपण ज्या पिना लावलेल्या आहेत त्या काढून टाकायच्या आहेत आणि आपलं जे मेन फॅब्रिक आहे ते आपण घेतलेलं आहे.
त्या मेन फॅब्रिकवरती आपण हा अस्तरचा कपडा ठेवून घेणार आहोत आणि सेंटरवरती सेंटर बरोबर लावून जुळवून घेणार आहोत. आणि मग नंतर आपण तो गळा जो आहे ना, त्या गळ्यावरती आपण जिथून कॅनव्हासने शिलाई मारली होती तिथूनच आपण आता इथून पण शिलाई मारणार आहोत. अशा पद्धतीने आपली शिलाई मारून झालेली आहे. आता आपण ज्या पिना लावल्या होत्या त्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता जिथून शिलाई मारली आहे तिथून 0.25 इंच भाग सोडून बाकीचा भाग मी कट करून घेतलेला आहे आणि जिथे कर्व आहे तिथे छोटे छोटे नॉचेस मी दिलेले आहेत. नॉचेस देऊन झाल्यानंतर मी ते अस्तर पूर्ण पलटी करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपला फिनिशिंगने गळा तयार होतो बोटनेकचा आणि त्याच्यावरून आम्ही अशी दाब शिलाई टाकून घेतलेली आहे. दाब शिलाई टाकल्यामुळे त्या गळ्याचा आकार परफेक्ट दिसतो. नॉचेस दिल्यामुळे आपल्या कर्वच्या जागेमध्ये कुठेही घोळ दिसत नाहीये, व्यवस्थित तो प्लेन असा राऊंड शेप आलेला आहे तिथे. आता अस्तरचे जे साईडचे पार्ट्स आहेत ते आपण जॉईन करून घेणार आहोत मेन फॅब्रिकला. चारी बाजूनी आपल्याला हे अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं जॉईन करायचं आहे, कुठेही घडी पडता कामा नये कपड्याची. अशा पद्धतीने आपण शिलाई मारलेली आहे. अशा पद्धतीने आपली सगळ्या साईडने शिलाई मारून झालेली आहे आणि जो फॅब्रिकचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपण कट करून घेतलेला आहे या अशा पद्धतीने.
तर बॅक पार्ट आपला अस्तर लावून तयार झालेला आहे. आता मेन पार्ट आपला हा आहे की आता याच्यावरती आपल्याला बुंद गळा तयार करायचा आहे. पाण्याचा जो थेंबाचा जसा आकार असतो त्या आकाराचा आपल्याला गळा तयार करायचा आहे. तर त्याआधी मी जो कमरेचे जे टक्स असतात ते टक्स मी 4-4 इंचावरती घेतलेले आहेत टिक करून, आणि वरच्या साईडने अर्धा इंच खाली सोडून मी तिथून 4-4 इंचावरती माप टाकून घेतलेलं आहे बॅक गळ्याचं, कारण खालची जी कमरेची पट्टी आहे ती आपल्याला 3 इंच इतकी हवी आहे. खूपही डीप करायचा नाही आपल्याला हा गळा, त्याच्यामुळे मी 3 इंचाची पट्टी ठेवलेली आहे आणि असा बूंद शेप मी दिलेला आहे. मेन अस्तरवरच हे ड्रॉ केलेलं आहे मी. आता काय करायचं आहे, आता एक कॅनव्हासचा पुन्हा परत एक पीस घ्यायचा आहे. त्याच्यावरती जे आपण ड्रॉ केलं होतं बुंदगळा तो त्याच्यावरती जसाच्या तसा छापून घ्यायचा आहे. आधी तेवढ्या मापाचा मी कट करून घेतला कॅनव्हासचा भाग आणि त्याची कॅनव्हासची दुमड पट्टी टाकून घेतलेली आहे आणि त्या दुमड पट्टीवरती सेंटरला बरोबर तो गळ्याचा आकार ठेवून मी तो बुंद गळा तयार करून घेतला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही गळा केला ना तर कुठेही चुकत नाही, गळा व्यवस्थित दिसतो. दोन्ही साईडला ह्या गळ्याची छाप करून घ्यायची आहेत कॅनव्हासवरती या अशा पद्धतीने. व्यवस्थित शेप ड्रॉ करून झाल्यावरती आपण साईडने 1-1 इंच एवढं सोडून पुन्हा परत त्याच शेपने तो कॅनव्हासचा भाग ड्रॉ करून घेणार आहोत आणि त्या शेपवरून आपण शेप कट करून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने आपला हा कॅनव्हासचा पीस तयार झालेला आहे. आता त्या फॅब्रिकमधलाच थोडासा कपडा राहिला होता, तो त्या कपड्यावरती मी हा कॅनव्हासचा भाग ठेवलेला आहे आणि सगळा फॅब्रिक मी सगळं फॅब्रिक मी त्या कॅनव्हासला जोडून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. असे केल्यामुळे जेव्हा आपण गळा कट करून पलटी करतो तेव्हा आपला कॅनव्हासचा भाग दिसत नाही, तो लपला जातो पूर्णपणे. तर आता आपल्याला हा जो बुंद गळा तयार केलेला आहे तो बरोबर सेंटरवरती ठेवून पहिले पिना लावून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने पिना लावल्यावरती गळा बरोबर सेंटरला जातो, कुठे वाकडा तिकडा तो सरकत नाही. खूप छान पद्धतीने तो गळा तयार होतो. आणि तिची जी बुंद गळ्याचा जो शेप दिला आहे त्या शेपवरून आपण ही मशीन फिरवणार आहोत, शिलाई देणार आहोत. आता मेन पिना आपण काढून टाकायच्या आणि कात्रीच्या साहाय्याने आपण पहिले मधल्या साईडून असं सगळी साईडून आपण तो गळा कट करून टाकायचा आहे पाव इंच सोडून, आणि सगळ्या साईडने छोटे छोटे नॉचेस देऊन आपण तो गळा पलटी करून घेणार आहोत आणि त्या गळ्यावरती दाब शिलाई मारून घेणार आहोत. खूप सिंपल साधा हा बोटनेकची डिझाईन आहे. ही डिझाईन तुम्ही सुद्धा खूप छान पद्धतीने करू शकता. आता सध्या बोटनेकचा ट्रेंडिंग चालू आहे बोटनेक ब्लाऊजची, त्याच्यामुळे साधा सिंपल असा बोटनेकचा जर गळा शिवायचा असेल तर हा गळा खूप सोपा आहे, बोटनेक गळा. अशा पद्धतीने आपलं दाब शिलाई टाकून झालेली आहे. आता हा सिंपल तयार झालेला आहे. आता ह्याच्यावरती मी कमरेचे टक्स जे मी मगाशी ड्रॉ करून ठेवले होते ते मी टक्स टाकून घेतलेले आहेत 4-4 इंचावरती. आणि आता गळ्याची जी मी सिल्वर कलरची एक लेस घेतलेली आहे ती लेस मी वरच्या गळ्याला अशा पद्धतीने लावून घेतलेली आहे. लेसमुळे खूप शो आला आहे या ब्लाऊजच्या नेकला. पुन्हा परत डबल शिलाई मी मारून घेतलेली आहे. अशा पद्धतीने लेस फिक्स करून घेतलेली आहे. आता जो खालचा जो गळा आहे त्या खालच्या गळ्यावर सुद्धा आपल्याला हीच लेस अशी फिरवून घ्यायची आहे.
किंवा तुम्ही लेस नाही लावली तरीसुद्धा तो गळा खूप छान दिसतो, पण माझ्याकडे ही लेस होती म्हणून मी ही गोल्ड सिल्वर कलरची लेस लावून घेतलेली आहे. त्याच्यामुळे त्या बूंद शेपच्या गळ्याला छान फिनिशिंग आलेली आहे. आणि पुन्हा मी परत आता डबल शिलाई त्याच्यावरून मारून घेतलेली आहे. आता वरचा गळा आणि खालचा गळा याच्यामधला जो भाग आहे तिथे मी आता एक नेटचं फ्लॉवर तयार करणार आहे. तर त्यासाठी मी हे 3-3 इंचाचे 3 इंच उंची आणि 3 इंच रुंदी अशा पद्धतीचे मी स्क्वेअर कट करून घेतलेले आहेत नेटचे आणि ते अशा पद्धतीने त्रिकोणी घडी करून घेतलेले आहे. अशा जवळजवळ 8 त्रिकोण मी तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही हवे तेवढे तुम्ही त्रिकोण तयार करून घेऊ शकता. या बोटनेक ब्लाऊजची जी स्लीव्ज आहे ती याच नेटची तयार केलेली आहे ब्ल्यू कलरच्या. त्याच्यामुळे थोडासा जो फॅब्रिक उरला होता नेटचा, तर त्या नेटच्या फॅब्रिकमधून मी ही डिझाईन तयार केलेली आहे, म्हणजे फ्लॉवर तयार केलेला आहे. आता या ज्या त्रिकोणी ज्या हे आहेत आपण तयार केलेले आहेत, तर त्याच्यामध्ये आपण हात शिलाईने असं हात शिलाई करून घेणार आहोत आणि सगळे त्रिकोण एकमेकांना असे जोडून घेणार आहोत. त्याच्यामुळे या फुलांचा आकार जो आहे तो पाकळ्यांसारखा दिसत आहे, म्हणजे पाकळ्या जशा असतात तशा शेपमध्ये हा आकार आलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं फूल हे तयार झालेलं आहे. आता हे सगळं फूल आपण एकमेकांच्या पाकळ्यांना आपण जोडून घेणार आहोत. प्रत्येक पाकळीला आपण शिलाई मारून घेणार आहोत. बघा किती सुंदर असं फूल तयार झालेलं आहे. आता हे फूल आपण इथे लावलेलं आहे. बघा किती सुंदर दिसत आहे हे फूल. तर अशा पद्धतीने बोटनेकची डिझाईन आपण तयार केलेली आहे. तुम्हाला जर ही डिझाईन आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching. धन्यवाद.